वर्षानुवर्ष फरार असलेला सराईत गुन्हेगार खुर्शीद शेख उर्फ शेरा यास अटक करण्यात आली असून तो नेपाळमध्ये पळून जाण्याच्या तयारीमध्ये होता. ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकानं सिन्नर, सोनजांब तसेच आडगाव परिसरातून चार आरोपींना अटक केली असून चोरीचे टायर, सत्तर टायर, हत्यारे आणि एक सँट्रो कार असा एकूण एक लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या टोळीनं नाशिक ग्रामीणमधील दिंडोरी, सटाणा, पिंपळगाव, चांदवडसह बारापेक्षा अधिक भागांमध्ये चोरी केल्याचं उघड झालेलं आहे. खुर्शीद शेखवर महाराष्ट्र आणि इतर राज्यांमध्ये पस्तीसपेक्षा अधिक गुन्हे दाखल असून तो सात वर्षांपासून फरार होता. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोठी कारवाई पार पडली आहे. यामध्ये नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर यांचं मार्गदर्शन आणि सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक हर्षद भोळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, शिवाजी ठोंबरे, पोलीस अंमलदार विनोद टिळे, नवनाथ शिरोळे, हेमंत गिलबिले, किशोर खराटे, प्रदीप बहिरम, संदीप नागपूर यांच्या पथकानं ही कारवाई करून एकूण सात गुन्हे उघडकीस आणले. त्यामुळे त्यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.